बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर टिमकी टीमच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची पंधरवाडी charcha baithak श्रीमान वाडी वसनीजी यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे मानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच बाबाला साथ देणारी वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहे, त्या आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्षजी, कार्यकर्ताजी, ठाकरे काकाजी आणि ज्येष्ठ सेवक सेविका, मुलं बाळं सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. ही charcha baithak 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियमावर अवलंबून राहते. कारण आपण सेवक आहोत, मानव आहोत, कर्म करता चुकीचे पात्र, आपल्या पण चुक्या होतातच आणि ते चूक आपले कुठं सुटन म्हणून बाबाने गटागटामध्ये खेडोपाडीमध्ये charcha baithak दिली आहे. आपण या चर्चा बैठकीमध्ये जाऊन दुसरे सेवक margdarshan करतात तर त्याच्या मार्गदर्शनातून आपली चूक आठवते आणि आपण त्या चुकीची क्षमा मागतो आणि ते चूक दुबारा करत नाही. म्हणून बाबांनी आपल्याला charcha baithak दिली आहे आणि तोलून बोलायला सांगितलं आहे बाबांना. जसा बी आपण शब्द काढतो, जसा बटन दाबतो, जसा लाईट लागते, तसा शब्द काढतो तसा भगवंताला करंट लागते.
हा हॅलो.
म्हणून आपल्याला तोलून बोलायचं आहे.
हा नाही, बैठक आहे ना भाऊ आज.
आणि मी एक अनुभव सांगते, कारण माझा भाऊ माझ्या जवळ राहत होता आणि लग्न जुळलेला होता त्याचावाला, आणि सेवकाची मुलगी होती ती बांतीजीची बीड नदीवल्ली.
आज भजन आहे. नाही नाही, भजन आहे, बैठक आहे. वाडी बसणे. बस.
आणि मग 15 दिवसच लग्न होता, त्याची तब्येत खूप बिघडली माझ्या भावाची, त्याला पिलिया झाला होता का काय होता तर मला माहीत नाही, पण औषधी वगैरे घेतली पण आरामच नव्हता लागत.
नमस्कार.
लग्न जवळजवळ येऊ लागला आणि तो म्हणत होता का पत्रिका पण वाटून झाल्या बा, आता कसं करायचा, लग्न जवळ आहे. माझा भाऊ अनेकवाला होता, लग्न जवळ आहे कसं करायचं बा आपण. आता मग त्याला पिलियाची औषधी दिली, सलाईनच्या बाटला लावल्या, पण आरामच नव्हता लागत त्याला. मग जवळ एकदमच लग्न जवळ आला, तो कामठीला गेला आणि मग तिथून गावले चालला गेला. मग मलाच विचार आलाय, मग माझ्या पतिदेवाला मी सांगितलं. माझे पतिदेव म्हणते तिच्या आईवडिलाला फोन कर म्हणते. मग तिच्या आईवडिलाला फोन केला, ते लोक आले आणि माझ्या पतिदेवानं त्याला म्हटलं का तुम्ही म्हणे आपल्या कार्यकर्ता कर जा आणि सांगा का लग्न जवळ आलेलं आहे ना, माझ्या जवयाची तब्येत बरी नाही बा म्हणून सन्यानी. पा ते आले माझ्या भावाचे सासू सासरे, माझ्या पतिदेवाने ज्यापरी सांगितलं त्यापरी ते ढोंगेजी त्याचे कार्यकर्ता होते, त्याच्याकडे गेले आणि त्यानं सांगितले. आणि ते माझी वहिनी कुवारीच होती, म्हणजे साक्षगंध झालेला होता, लग्न व्हायचा होता. तेव्हा ढोंगेजीनं 3 दिवसाचे कार्य दिले माझ्या वहिनीला आणि तिनं तिला शब्द सांगितले का माझे लग्न जवळ आला आहे बा आणि माझ्या पतीची तब्येत बरोबर नाही तर तू कार्य कर बा म्हणून सन्यानी. पहा ते कार्य तिनं केले. भगवंताची शक्ती कुठं काम करते पहा. तो तर तिथं होता गावला आणि त्यानं तर काहीच नाही केलं, तो अनेकवाला होता, पण परमेश्वराच्या शक्तीनं तिथं सुद्धा काम केला आणि तो परिपूर्ण दुरुस्त झाला आणि मग लग्न झाला. पहा आपल्या भगवंताची कृपा अशी मान आहे. असं नाही का आपल्या आपल्या कुटुंबात कोणाची तब्येत बिघडली तर आपण जाऊन तेव्हाच त्याची म्हणजे तब्येत सुधरण. तर आपल्यापाशी बाबांनी ही शक्ती दिली आहे, दैवी शक्ती दिली आहे. या शक्तीचा आपण घरीच उपयोग केला पाहिजे. तत्वशब्द नियमानं वागून, चर्चा बैठकीत जाऊन, कार्यक्रमात जाऊन तर आपण शिकून आणि त्या शिकवण्याप्रमाणे आपण वागून आणि करू, म्हणून बाबांनी charcha baithak दिली आहे. आणि मी मागं एखादा महिना जास्त झाला इथं विनोभावे नगरमध्ये मंडळातर्फे कार्यक्रम होता, नववा हवन. इथं ते विठ्ठलजी क्षीरसागरजी आले होते, त्यांनी खूप छान margdarshan केला होता. त्यांनी एक अनुभव सांगितला का जगनाडे चौकाकडे एक दवाखाना आहे म्हणे, मी तिथं होतो आणि एक शेवकीनबाई अशी खूप लढत होती, बाबा हनुमानजी बाबा हनुमानजी. त्याईनं पाहिलं का माणसाची माणुसकी पाहिलं, त्याईनं थोडी पाहिलं का हे कोण्या शाखेची शौकीन आहे का मंडळाची आहे का टिमकीची आहे का कुठची आहे म्हणून त्याईनं म्हणजे बाबाची शौकीन म्हणून ते तिच्याजवळ गेले आणि त्याईनं विचारला का बाई तू का बरं लढत आहे इतकी? तर ते म्हणत होती का माझे पती भरती आहेत आणि माझ्या पतीने एक पाव जहर खाल्ला. तर ते म्हणू लागले का मला पूर्ण आपली कहाणी सांग. तर ते म्हणजे त्याईनं मग तिनं सांगितलं का आमचा खूप झगडा होते बा, पती पत्नीचा खूप झगडा होते आणि झगडा झाल्यानंतर याईनं जहर खाल्ला एक पाव आणि बाथरूममध्ये गेले, बाथरूमचा दरवाजा लावला आणि मग दरवाजा लावल्यानंतर ते म्हणजे फेस टाकू लागले तिथं आणि तो दरवाजा हलकाचाच होता आणि हे निघत काऊन नाही. तर त्या बाईने एक म्हणजे असा धक्का मारला, तो दरवाजा निघाला, तर ते फेस टाकून म्हणजे होते. तेव्हा ते म्हणजे चिल्लावले, आजूबाजूचे लोक धावले आणि त्यांना काढला आणि त्या दवाखान्यामध्ये त्यांना भरती केले आणि ते आयसीयूमध्ये होते. तेव्हा त्यांना त्या बाईला म्हणजे खूप चांगलं margdarshan केलं का बाई तू आताच्या आता घरी जा आणि भगवंताला एका तासामध्ये 3 वेळा क्षमा माग आणि जे बी तुमच्याकडून वाईट शब्द निघले का गलत शब्द निघले तर तू या शब्दाची क्षमा माग आणि भगवंताला म्हण का बाबा हनुमानजी बाबा जुमदेवजी माझ्याकडून जे बी आमच्याकडून पती पत्नीकडून झगडा झाला आणि वाईट शब्द निघले या शब्दाची माफी मागतो आणि आजपासून तत्वशब्द नियमाच्या माध्यमातून वागीन असं तू शब्द ठेव परमेश्वरापाशी. त्या जसं सांगितलं त्या विठ्ठलजी क्षीरसागरजीनं तसं तिनं केलं आणि त्याला होस आला. एक बूंद बी जहर खाते तरी वाचत नाही, पण परमेश्वराची अशी कृपा आहे म्हणून आणि ते आज परिवार म्हणजे सुखी समाधानी जीवन जगत आहेत असं त्यांना सांगितलं. म्हणून आपल्याला तोलून बोलायचं आहे. शेवकिनी राहावं शेवकं राहावं असं नाही का शेवकिनीलाच हे लागू आहे, शेवकाला बसून आपल्या कुटुंबाला सर्वालाच लागू आहे. म्हणून मी एक ओळ म्हणत आहे याच्यावर. शब्द पतिदेवाचे, शब्द पतिदेवाचे पालन करावे, पती वाचूनी देव नाही लक्षात ठेवावे, लक्षात ठेवावे. ऐका सेविकांनो ऐका सेविकांनो. म्हणून चढ उतार येते जीवनामध्ये. आपल्या एकसारखे दिवस नाही राहत. रोडानं चालतो तर रस्ता सुद्धा ब्रेक राहते, तसे आपल्या जीवनामध्ये ब्रेक आहे. म्हणून दुःख राहो सुख राहो, आपल्या बाबाचे तत्व शब्द नियम, कारण आपण सेवकाच्या चांगले सेवक सत्संगात राहून तर चांगलं शिकून चांगलं वागून, म्हणून आलतू फालतू गोष्टीकडनं लक्ष देता आपल्या बाबाचे तत्व शब्द नियम काय, दिवसभरामध्ये आपण काय करतो काय नाही हे आपल्याला लक्षात ठेवायचे. जे बी चुकी भुली होते सायंकाळच्या वेळेस आपण भगवंताला माफी मागायची आणि आपले शब्द सोडवून भगवंताला माफी मागून आपण आपल्या जीवनाची सुधारणा करायची. आणि सगळं काही आपला परमेश्वर आपला करणार आहे. धनदौलत बी राहून परमेश्वर धनदौलत बाबांनी मागितली आहे आपल्याला, सत्यमर्यादा प्रेमाची भीक मागितली आहे. सत्यमर्यादा प्रेमानं जर वागून तर पैशाची जरूरत नाही पडणार, कारण परमेश्वर थांबणार आहे. म्हणून भगवंताला माहीत आहे, भगवंतानं भेदभाव कारा गोरा मोठा लोक गरीब याचा भेदभाव नाही केला. बाबानं फक्त तत्वशब्द नियमानं माझा कोण सेवक वागते त्याचा भेदभाव केला आहे. म्हणून आपण सगळे सेवक 4 तत्व 3 शब्द 5 नियमानं वागण्याचा प्रयत्न करून माझ्या बोलण्या चालण्यामध्ये 15 दिवसामध्ये काही चुक्या भुल्या झाल्या असेल भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, मानत्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागते, वाराणसी आईला सुद्धा क्षमा मागते आणि माझे शब्द इथंच थांबवते. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.